एका तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न होतं लग्न झाल्यानंतर या दोघांचा सुखाचा संसार सुरू होतो तो जो नवरा मुलगा आहे हे चांगले पैसे कमू लागतो त्याच्या बायकोचा अगदी चांगल्या पद्धतीनं सांभाळ करतो बघता बघता या दोघांच्या नात्याला एक वर्ष पूर्ण होतं ती जी बायको आहे ती गर्भवती होते एका मुलाला जन्मसुद्धा देते आणि यांचं आयुष्य अगदी सुखकर झाल्याचं त्या ठिकाणी दिसतं पण मात्र एक दिवस तो जो पुरुष आहे तो जो नवरा असणारा पुरुष आहे तो घराबाहेर बाहेर जातो मित्रांसोबत पार्टी आहे म्हणून घराबाहेर पडतो आणि संध्याकाळी जातो आता संध्याकाळी गेल्यानंतर संध्याकाळ होते मध्यरात्र होते सकाळ होते तरी सुद्धा तो घरी परतत नाही सकाळ झाली दुपार झाली तरी सुद्धा तो घरी येत नाही म्हणून त्याची बायको जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाते जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करते की तिचा नवरा हा बाहेर गेला होता पण तरी सुद्धा अजून घरी आला नाही तिच्यासोबत तिचा छोटा मुलगा असतो ती पोलीस स्टेशनच्या चक्रा मारत होती पोलिसांनी फिर्यात दाखल करून घेतली होती पण काही केल्या तो जो पुरुष होता तो सापडत नव्हता तो बेपत्ता झालेला होता महिला पोलिस स्टेशनच्या चक्रा मारत होती बघता बघता दिवस उलटत होते आणि वर्ष सहा महिने दहा महिने एक वर्ष दोन वर्ष असे दिवस जात होते आणि त्या महिलेनं अखेर तिचा नवरा परत येईल का नाही ही आशा अपेक्षासुद्धा सोडलेली होती आणि ती ज्या व्यक्तीच्या विरोधात तक्रार ता त्यांनी दिली होती ज्यांच्याकडे ते गेले होते त्यांचासुद्धा तपास लागत नव्हता पोलिसांनी संपूर्ण प्रक्रिया तपासून पाहिली त्या घटनेमध्ये जे त्या व्यक्तीसोबत गेलेले जो दोन मित्र होते सुद्धा नावं समोर आलेली होती पण मात्र पोलिसांना काहीही तपास न लागल्यामुळं पोलिसांनी ती केस बंद केली ती फाईल खात पडली आणि धुळखात पडल्यानंतर अखेर पंचवीस वर्षानंतर या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला आणि खऱ्या आरोपीचा चेहरा समोर आला एकदम सस्पेन्स अशी स्टोरी आहे चित्रपटाला सुद्धा लाजवेल अशी घटना घडलेली आहे नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण कुठं घडली आहे घटना हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती घडली आहे राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्ये जे ओखलनाचं गनावाचं गाव आहे या ओखलमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे तारीख आहे चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवची चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवला हे जे नवरा बायको जोडप होतं यांना एक मुलगा सुद्धा झालेला होता सुखाचा सुरू होता आणि त्या घरामध्ये असणारा जो प्रमुख पुरुष आहे त्याचं नाव आहे किसनलाल किसनलाल हा चार फेब्रुवारी दोन एकोणीसशे सत्त्याण्णवला ला मित्रांकडे पार्टी आहे म्हणून घराबाहेर पार पाडला आणि ज्या मित्रांकडे तो गेला होता त्यापैकी एकाचं नाव होतं रामू तर दुसऱ्याचं नाव होतं टिल्लू या दोन मित्रांकडे तो पार्टीसाठी गेला होता पण मात्र पार्टीला गेला आणि वापस घरी आलाच नाही सकाळ झाली तरी तो वापस न आल्यामुळं त्याची बायको जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आणि अखेर ती तिच्या छो छोट्या ले लेकराला घेऊन पोलिस स्टेशनच्या त्याच्या मारू लागली नवऱ्याचा शोध घ्या नवऱ्याचा शोध घ्या पोलिसांना विनंती करू लागली पोलिसांनी बी पाहिजे त्या पद्धतीनं संपूर्ण तपास केला पण ज्या मित्रांकडं तो गेला होता ते मित्रच त्या ठिकाणी नव्हते आणि जो व्यक्ती बेपत्ता झाला आहे त्याचासुद्धा काहीही तपास पोलिसांना लागलेला नव्हता म्हणून पोलिसांनी पाहिजे तेवढे प्रयत्न करू नये तो आरोपी आणि त्याच्यासोबत असणारे जे मित्र आहेत ज्याचा मृत्यू झाला तेसुद्धा सापडत नसल्यामुळं पोलिसांनी एक वर्ष तपास केल्यानंतर ही संपूर्ण प्रकरण बंद केलं ते थंडबस्त्यात गेलं ती फाईल अखेर मागं पडली त्याचा काही पुढे काही कारवाई झाली नाही ती जी महिला आहे सनलालची बायको आहे हिनं सुद्धा अशा अपेक्षा सोडून दिली की आता तिच्या नवऱ्याचा तपास लागतो का नाही त्याच्यासोबत नेमकं काय घडलंय तो जिवंत आहे का नाही हा सुद्धा तिला मोठा प्रश्न होता आणि अखेर ती थी, तिच्या मुलाला घेऊन त्या ठिकाणी सांभाळ करू लागली बघता बघता दिवसं निघून जात होते महिने निघून जात होते वर्ष निघून जात होते बरेच वर्ष निघून गेल्यानंतर तारीख आली ऑगस्ट दोन हजार एकवीसची ऑगस्ट दोन हजार एकवीसमध्ये या ठिकाणी डी सी पी म्हणून सागर सिंग हे त्या ठिकाणी बदलीवर आले त्यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आणि त्यांनी त्यांच्या हाताखालचे जे पोलीस कर्मचारी आहेत यांना आदेश दिले सांगितलं की या परिसरामध्ये ज्या काही जुन्या केसेस आहेत ज्या अजूनही सॉल्व्ह झालेल्या नाहीत जे व्यक्ती बेपत्त झालेल्या आहेत त्या केस आपल्याला सॉल्व्ह करायच्या आहेत आणि अशा ज्या काही केसेस आहेत त्यांच्या फाईल रिओपन करायच्या आहेत ह्या फाईल पुन्हा एकदा आपला ओपन करून त्या घटनेचा तपास करायचा आहे आता पोलीस कर्मचाऱ्यांना वाटला काय डोक्याला ताप झाला बाबा या संपूर्ण गोष्टीचा आपण तपास केला काही लागला नाही आता साहेब म्हणतात की पुन्हा त्या जुन्या केशी ओपन करायच्या पण साहेबांचा आदेश होता म्हणून कर्मचाऱ्यांनी सुद्धा काही फाईल समोर आणल्या आणि त्यापैकीच एक फाईल साहेबांनी किसन लाल यांची ओपन केली आणि या संपूर्ण घटने तपास करायचा आधी असे आदेश पोलीस कर्मचाऱ्यांना दिले मग आता ती प्रकरण होतं ही जी फाईल होती या फाईलवर किसनलालचा पत्ता होता आणि त्या पत्त्याच्या आधारेच पोलीस कर्मचारी त्या किसानलालच्या घरी पोहोचले आणि घरी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी त्याची सुद्धा उपस्थित होती घराचं दार वाजवलं दार त्या महिलेनं ओपन केलं ती म्हणे काय काम आहे तेव्हा सांगितलं पोलिसांनी की आम्ही पोलीस आहोत तुमचे नवरा बेपत्ता झाल्याची तक्रार तुम्ही चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवला दिली होती त्याच घटनेची आम्ही चौकशी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत तुम्हाला काही माहिती विचारायची आहे जेव्हा असं पोलिसांनी त्या महिलेला विचारलं तेव्हा ती महिला पोलिसांकडं बघून हसू लागली आणि सांगू लागली की जेव्हा मी माझ्या लेकराला घेऊन पोलीस स्टेशनचे चक्रा मारत होते तुम्हाला विनंती करत होते तेव्हा तुम्ही पाहिजे तसा तपास केला नाही आणि आता एवढ्या वर्षानंतर तुम्ही या ठिकाणी आलात लाज वाटत नाही का असं तसं ती महिला पोलिसांनाच उलट बोलत होती पण मात्र पोलिसांचं कर्तव्य होतं म्हणून पोलीस ते सगळं ऐकून घेत होते आणि तिला माहिती विचारत होते तेव्हा त्या महिलेनं तिच्या मुलाला आवाज दिला आणि मुलाला बोलून घेतल्यानंतर मुलगा सुद्धा पाहून हसत होता कारण की तो म्हणला होता की पंचवीस वर्षापूर्वी त्याचा बाप बेपत्ता झाला होता आणि त्याचा तपास लावण्यासाठी तुम्ही एवढ्या वर्षांनी आलात या ठिकाणी कारण की ज्यावेळी तो मुलगा झाला होता त्याचवेळी त्याचा बाप बेपत्ता झाला होता पण मात्र पोलिसांनी कसं तरी त्या महिलेला विश्वासात घेऊन ते संपूर्ण प्रकरण विचारलं तेव्हा त्या, त्या महिलेनं सांगितलं की तारीख होती चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णवची तिचा जो नवरा आहे किस लाल तो पार्टी करण्यासाठी त्यांच्या मित्रासोबत गेला होता त्यापैकी एकाचं जे नाव आहे ते आहे रामू तर दुसऱ्याचं नाव आहे टिल्लू या दोघांकडे पार्टीसाठी गेला रात्री गेला पण सकाळ झाली दुपार झाली तरी तो बेपत्ता झाला तरी वापस आला नाही तर ते अजून सुद्धा वापस आला नाही मग असं सा माहिती मिळाल्यानंतर त्या महिलेनं उलटसुलट पोलिसांना बरंच बोलले की पंचवीस वर्षानंतर एवढ्या वर्षानंतर कुठं तपास लागत असतो का एवढे दिवस तुम्ही झोपलेले होते का असं उलटसुलट बोलल्यानंतर पोलिसांनीसुद्धा कसं तरी त्या महिलेचं ऐकून घेतलं आणि त्या ठिकाणाहून परत वापस आले आणि घडलेला संपूर्ण प्रकार साहेबांना सांगितला आता हे संपूर्ण प्रकरण ऐकल्यानंतर साहेबांचा जीव आणखीच खवळला आणि त्यांनी सांगितलं आता काय हे करून या संपूर्ण गोष्टीचा तपास लावायचा म्हणजे जे लावायचा मग जे जे दोन मित्र होते टिल्लू आणि रामू या दोघांचा तपास पोलिसांनी चालू केला की हे टिल्लू आणि रामू आता नेमके कुठे आहेत मग पोलिसांनी जेव्हा टिल्लूचा आणि रामूचा शोध घेतला त्या परिसरामध्ये पोहोचले तेव्हा तो जो रामू होता तो बेपत्ता झालेला होता त्याचा कुठंही काही तपास लागला नव्हता आणि जो किसनलाल होता त्याचासुद्धा काही तपास लागला नव्हता पण मात्र टिल्लूला ताब्यात घेतलं आणि टिल्लूला ताब्यात घेतल्यानंतर त्याची कसून चौकशी केली आता ते सुद्धा म्हणे की एवढ्या वर्षाचं माझ्या कुठं काय लक्षात आहे असं तसं उडव उडीची उत्तरं तर देऊ लागला पण पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली तेव्हा समजलं तेव्हा त्यांना सांगितलं की तो जो रामू आहे याचा तर मला काय आत्तापत्ता माहीत नाही पण मात्र त्याचा एक भाऊ आहे आणि तो भाऊ दिल्लीमधील एका गावामध्ये एका परिसरामध्ये राहतो मग ही माहिती मिळाल्यानंतर पोलीस त्या रामूच्या भावापर्यंत पोहोचले आणि भावापर्यंत जेव्हा पोहोचले तेव्हा नेमकीच त्या त्याच्या भावाची आई वारलेली होती म्हणजे रामूची आई वारलेली होती आता पोलीस त्या सुरागपर्यंत पोहोचले होते रामूच्या भावापर्यंत आणि त्या ठिकाणी ने पोहोचल्यानंतर नेमकी त्याच्या आईचं निधन झालं होतं मग घटनास्थळी शोकाकुल वातावरण होतं म्हणून पोलिसांना काहीही विचारता आलं नाही पोलीस त्या ठिकाणी निराश होऊन वापस आले घडलेला प्रकार साहेबांना सांगितला की आम्ही त्याच्या घरी गेलो होतो पण नेमकंच त्याच्या आईचं निधन झालं म्हणून आम्ही काही तपास केला नाही मग पुन्हा चार पाच दिवस आठ दिवस उलटू दिले आणि पुन्हा त्या रामूच्या भावाच्या घरी पोहोचले आणि सांगू लागले की तुमच्या आईचं जे निधन झालं आहे त्यांची एक पॉलिसी होती आणि त्या पॉलिसीची काही रक्कम आमच्याकडं आहे कारण की त्यांनी पोलीस म्हणून सांगितलं नव्हतं हो पॉलिसीचे एजंट अधिकारी आहेत असं सांगून त्यांनी चौकशी चालू केली होती रामूच्या भावाकडं आता रामूच्या भावाने सांगितलं की आमच्या घरामध्ये एवढे एवढे सदस्य आहेत तो आहे त्याचा एक भाऊ आहे आणि त्या दोघं भावांना अशा अशा बहिणी आहेत अशा असे नातेवाईक आहेत पैसे भेटायला म्हणल्यावर काय किती जणांचे नावं सांगायला कोणी मागं पुढं करत नाही मग त्याच पद्धतीनं सुद्धा भऱ्या चार पाच सगळ्या खानदानाचीच नावं पोलिसांसमोर सांगून दिली नावं सांगितली पण या संपूर्ण नावामध्ये रामू नावाचा कुठंही उल्लेख नव्हता म्हणून पोलिसांचं टेन्शन अजून मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं मग आता रामूचं नाव कुठंही आढळलं नाही पोलीस ती जी माहिती मिळाली ती माहिती घेऊन पुन्हा साहेबाकडे आलं साहेबाला सांगितलं की अशा अशा पद्धतीनं माहिती मिळाली आहे मग या माहितीच्या आधार माहितीच्या आधारे कशा पद्धतीनं शोध घेता येईल मग आता साहेब बी आय पी एस ऑफिसर होते जसं ते नाते गोते नातेसंबंध हे परीक्षामध्ये शिकवलं जातं त्या आधारे ते गणित सोडवावं लागतं मग त्याच पद्धतीनं जर रामूचा भाऊ इथं आहे तर मग त्यांनी जे नाते सांगितलेत त्याच्यामध्ये एक नाव आलं होतं आकाश मग आकाश नेमका कोणाचा मुलगा आहे हे पोलिसांना पझल म्हणजे हे गणित सॉल्व करायचं होतं मग हा आकाश नेमका कोण आहे याच्यापर्यंत पोहोचवा आकाश काहीतरी माहिती देईल असं साहेबांनी पोलिसांना आदेश दिले मग जेव्हा पोलीस आकाशचा तपास करण्यासाठी त्याच्या दिशेनं निघाले तेव्हा समजलं की हा आकाश दिल्लीमध्ये राहत नसून तो लखनऊमध्ये राहतो जेव्हा ते आकाशच्या दिशेनं तपास केले आकाशपर्यंत लखनऊमध्ये पोहोचले तेव्हा त्या ते सुद्धा चौकशी केली पोलीस असल्याचं सांगितलं नाही आणि सांगितलं की तुमची जी आजी आहे तिच्या नावाने काही संपत्ती आहे रक्कम आहे पॉलिसी आहे तिचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत त्याच्यामुळे तुमच्या घरात जे काही नातेवाईक का आहेत जवळचे व्यक्ती आहेत यांचे यांचे नाव सांगा तेव्हा त्यानं सांगितलं की त्याचं पूर्ण नाव आशा आ, आकाश अशोक यादव असा आहे आणि अशोक यादव हे त्याच्या बापाचं नाव आहे आणि हा आकाश आहे मग ते म्हणतात की अशोक यादव हे नेमके कुठे आहेत मग ते म्हणतो की ते इथं राहत नसून ते दुसऱ्या ठिकाणी राहतात इलेक्ट्रिक रिक्षा चालवतात मग इलेक्ट्रिक रिक्षा चालवतात असं नाव त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं मग पोलिसांनी पुन्हा त्या दिशेनं तपास चालू केला की नेमके हे अशोक यादव नेमके कोण आहेत मग आकाश यादव अशोक यादव यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांना भरपूर प्रयत्न करावे लागले आणि अखेर पोलीस त्या अशोक यादवपर्यंत पोहोचले अशोक यादवपर्यंत पोहोचल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं त्याची चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्याला विचारू लागले की तुम्ही रामूला ओळखता का याला ओळखता का रामू तुमच्या नातेसंबंधामध्ये कोणी लागतो का ते म्हणे नाही बाबा रामू बीमुळे आम्ही काही ओळखत नाही काय नाही आम्हाला तो कुठं राहतो काय राहतो माहीत नाही त्याचं नाव बी आम्ही पहिल्यांदा ऐकतोय असं अशोक यादव यांनी सांगितलं मग आता पोलिसांचा ताण मोठ्या प्रमाणात वाढलेला होता कारण की एकतर पंचवीस वर्षापूर्वी घडलेली घटना होती आरोपींचे चेहरे सुद्धा मोठ्या प्रमाणात बदललेले होते ते ओळखू सुद्धा येत नव्हते आणि त्याच्यातमध्ये आता अशोक यादव जो मेन शेवटचा क्लिव होता सबूत होता त्यांना सुद्धा रामूला ओळखण्यासाठी नकार दिलेला होता मग जेव्हा नकार दिला तेव्हा पोलीस निराश झाले त्यांनी शेवटचा पण साहेबांना केला की आम्ही शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचलो अशोक यादवपर्यंत पण तरीसुद्धा त्यानं रामू नावाचा कुठंही उल्लेख केला नाही त्यांचा कोणीही नातेवाईक रामू असल्याचं सांगितलं नाही मग आता पोलीस जे कर्मचारी होते यांनी निराशा निराशा बाळगलेली होती ते परतण्याच्या तयारीत होते आणि शेवटचा पण साहेबांना केला होता पण मात्र साहेब काही केल्या हार मानणार नव्हते त्यांना काही करून या घटनेचा तपास लावायचा होता त्यांनी फोनवर सांगितलं की तो जो अशोक यादव नाव सांगतोय त्याला त्या ते ठिकाणीच थांबून ठेवा आणि ती जी किसनलालची बायको आहे तिला थेट या परिसरामधून बोलून घ्या आणि समोरासमोर दोघांची ओळख पटवा आता पोलिसां साहेबांनी सांगितलेली आयडिया कर्मचाऱ्यांनासुद्धा पटली होती त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती त्या किसनलालच्या बायकोला दिली तिला थेट तिच्या घरातून तात्काळ या ठिकाणी यायचं सांगितलं तिचा जाण्या येण्याचा सगळा बंदोबस्त पोलिसांनी केला होता आणि बंदोबस्त केल्यानंतर त्या ठिकाणी किसनलालची बायको काही तासानंतर पोहोचली आणि पोहोचल्यानंतर तो जो समोर असणारा अशोक यादव होता याला पाहून चक्कर येऊन पडली त्या ठिकाणी ती बेशुद्ध झाली घ्या आता शेवटच्या क्षणापर्यंत सगळं काही उघड होणार होतं असं वाटलं होतं आणि त्या व्यक्तीला पाहिल्याबरोबर ती किसनलालची बायको बेशुद्ध पडली आता जोपर्यंत ती शुद्धीवर येत नाही तोपर्यंत सगळे असे वाट पाहत होते संपूर्ण पोलीस सुन्न झालेले होते या की या पुढच्या घडीला आता नेमकं काय होतं जेव्हा त्या महिलेला शुद्ध आली आणि शुद्ध आल्यानंतर तिनं सांगितलं की हाच रामू आहे अशोक यादव असल्याचं खोट सांगतोय हाच तो, तो रामू आहे आणि याच्याच बरोबर तिचा नवरा किसन लाल गेलेला होता एवढं सांगताच पोलिसांनी त्या अशोक यादवला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांच्या पद्धतीनं त्याला विचारलं आणि मग काय बघायचं कामच नाही त्यानं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं त्यानं सांगितलं की चार फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्याचा मित्र किसन लाल टिल्लू आणि हा रामू हे तिघंजणं पार्टी करत होते किसनलालची चांगली कमाई चालू होती हे तिघजणं एका चिट फंडमध्ये काम करायचे आणि चिट फंडमध्ये काम करत असताना जास्तीत जास्त रक्कम ही किसनलालला यायची त्या रामूला जास्त रक्कम मिळत नव्हती म्हणून तो त्याच्यावर जळत होता आणि त्याच्या पुढं त्याला जायचं होतं त्या चिटफंटमध्ये म्हणून त्यानं त्याचा काटा काढायचं ठरवलं किसनलालला या रामून आणि टिल्लून दारू पाजली पण मात्र दारू पाजल्यानंतर टिल्लू त्याच्या घरी निघून गेला रामू आणि किसनलाल हे दोघं जण सोबत होते हे दोघं जण सोबत असताना हे रामू त्याला गाडीवर बसून दूर एका लांब परिसरामध्ये घेऊन गेला आणि राम परिसरामध्ये घेऊन गेल्यानंतर दारूच्या नशेमध्ये किसनलालला ठार केलं आणि ठार केल्यानंतर त्याचा जो मृतदेह आहे त्याची मृतदेहाची विल्हेवाटसुद्धा लावली त्याचा मृतदेह जाळून टाकला त्याचा काहीही नामोनिशान ठेवला नाही आणि त्या ठिकाणाहून तो आल्यानंतर त्याची जी काही चीट चीट रक्कम जामा काही, काही काही आहे चिटफंडची ती रक्कम सगळी जमा केली कारण की तेव्हा ऑनलाईन काही व्यवहार नव्हते काही नव्हते ट्रान्झॅक्शन झालेलं दिसत नव्हतं त्याचे काही जे एजंट आहेत हे ते सगळं सगळे वळून घेतले आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला बेपत्ता झाला स्वतःच्या नावानं पुन्हा त्यांना नवीन अपडेट करायला सुरुवात केली रामू नावाचा नामोनिशान कट केला अशोक यादव असं नाव त्यानं जोडलं आणि त्याच्यावरच आधार कार्ड पॅन कार्ड संपूर्ण बँक डिटेल्स इथून पुढच्या आधार कार्ड या संपूर्ण त्यानं जे ओळखपत्र आहेत ते अशोक यादव याच नावानं तयार केलेले होते रामू नाव त्यानं मिटून टाकलेलं होतं तो कोणाच्याही ओळखीचा राहिला नव्हता आणि तो या परिसरामधून लखनौमध्ये आलेला होता आणि एवढ्या वर्षानंतर त्याला वाटत होतं की त्याचा त्यांनी केलेला गुन्हा लपून जाईल तो कधीही जगासमोर येणार नाही पण अखेर साहेबांनी घेतलेल्या कठोर भूमिकेमुळं पंचवीस वर्षानंतर किसनलालचा खरामारेकरी जगासमोर आला होता आणि आता त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू होती ज्या पद्धतीनं त्या महिलेनं पोलिसांची टिंगल उडवली होती त्याच पद्धतीनं त्या महिलेनं पोलिसांचे पायसुद्धा धरले होते आणि तिनं जे शब्द वापरले होते त्याबद्दल तिनं पोलिसांची माफीसुद्धा मागितली होती की ती रागाच्या भारात हे सगळं काही बोलून गेली आहे पण मात्र पोलिसांनी जर मनावर घेतलं तर कोणतीही केस सॉल्व होऊ शकते असाच विश्वास त्या महिलेला आला आणि कदाचित तो विश्वास तुम्हालासुद्धा आला असेल की पोलिसांनी मनावर घेतलं तर मग पोलीस कुठल्याही घटनेचा तपास अगदी काही दिवसात काही तासात करू शकतात एकंदरीत ही जी संपूर्ण स्टोरी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या